प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नये? ए पित्त, बी मुतखडा, सी कर्करोग, डी. बरोबर उत्तर आहे बी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? ए हत्ती, बी वाघ, सी कंगारू, डी मोर. बरोबर उत्तर आहे सी कंगारू. पुढचा प्रश्न आहे, कोरफड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए वजन कमी, बी कांस, सी मधुमेह, डी टीबी. बरोबर उत्तर आहे ए वजन कमी. पुढचा प्रश्न आहे, कोणते मटन खाल्यास कैंसर आजार होत नाही? ए ससा, बी कोंबडा, सी बकरा, डी डुक्कर. बरोबर उत्तर आहे सी बकरा.